मला नाव चेंज करून पाहिजे.
कोणाचं नाव चेंज करून पाहिजे?
माझं.
कोणाचं नाव पाहिजे तुझ्या मागं?
पप्पाचं.
म्हणजे काय? पूर्ण नाव सांग, काय पाहिजे?
स्वरा गणेश धार्डीकर.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वराच्या नावामागे अजूनही तिच्या पहिल्या बापाचं नाव आहे, कारण अजूनही ते चेंज झालेलं नाही आहे. आता लवकरात लवकर मला स्वराचं नाव चेंज करायचं आहे, कारण स्वरा म्हणते मला जे काही आहे ते गणेश पप्पाच करतात, त्याच्यामुळे मला पप्पाचंच नाव मागे पाहिजे. कारण की आता जेव्हा स्वराचं नाव चेंज करावं लागणार तेव्हा तिच्या पहिल्या पप्पाची साईन पाहिजे आणि त्याचा आणि आमचा कोर्टात सामना होणार.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
अरे पडशील ना, फरशी कशी पुसू? हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे MohiniHajare. तर इथं फरशी पुसताना स्वराची मस्ती चालू आहे. मी आजपर्यंत स्वराचं नाव चेंज केलं नाही, कारण की जेव्हा आता नाव चेंज करावं लागणार तर तिच्या पहिल्या बापाला तिथं साईन करायला यावं लागते की त्यांच्या संमतीने आम्ही नाव चेंज वगैरे करत आहोत. तर त्याच्यामुळे मी ते नाव चेंज करण्याची प्रोसिजरचा लोड घेत नव्हती. परंतु आता स्वराने सुद्धा मला आग्रह धरलेला आहे आणि ती म्हणत आहे की मम्मा मला आता स्वरा गणेश धार्डीकर असंच नाव पाहिजे आणि माझ्या समजा TCवर वगैरे जे नाव आहे आधार कार्ड वगैरेवर ते मला मम्मा चेंज करून दे, कारण जो व्यक्ती माझ्यासाठी काहीच करत नाही, मी मेली आहे जिवंत आहे, माझं शिक्षण करत नाही, माझा दवाखाना खर्च काहीच करत नाही, त्या व्यक्तीकडून मला अपेक्षा नाही आणि प्लीज मला नाव चेंज करून दे. तर आता स्वराची ही विश मला पूर्ण करायची आहे. जेवला मा तू?
A for apple जेवलो.
A for Apple जेवला? वरण भात जेवला का?
A for apple जेवलो.
हा का? दीदी कुठे गेली बाळा?
दीदी डब्बा द्यायला गेली.
डब्बा द्यायला गेली. कोणाला गेली डब्बा द्यायला?
हा.
कोणाला दे गेली? पप्पाला? ए दीदी खाऊ काय आणते रे तुझ्यासाठी? काय आणते?
दीदी खायला.
काय काय आणते सांग बरं.
दीदी खायला.
काय काय आणायला लावू दीदीला?
दीदी खायला.
आंबा, अजून?
आंबा, आई.
जामून.
जामून.
अजून?
अजून का? अंगूर.
अंगूर. अजून काय पाहिजे?
अजून
लाईक करा, कमेंट करा.
मी माझी जेवलो तो आपण जेवलो तो.
चलो, बाय बाय.
हात बांधून राग भरते माहिती आहे मला तो.
हात बांधून.
कोण मारलं मा? अरे बाप रे, कावा आहे मा पोराने मारतोय तू आहे ना, म्हणजे लयच फायदा उचलून घेऊन आली तू आमचा.
त्याला काय म्हणलं, त्याची जाजी त्याची जाजी आम्ही.
थांब, कोण मारलं मा? कोण मारलं?
दुकानात घेतलं.
तर स्वराजची आता तब्येत छान आहे. तुम्ही सर्वजण विचारता स्वराजची तब्येत कशी आहे कशी आहे. स्वराज आता तुमच्या आशीर्वादाने, स्वामीच्या आशीर्वादाने फिट अँड फाईन आहे. आणि माझ्या मुलीचंही आता मस्तपैकी नंबर लागलेला आहे. स्वराजसुद्धा शाळेत जाणार आहे. आणि आता माझी फॅमिली पूर्ण सेटल झालेली आहे. जे वादविवाद होते आमच्यात ते मिटलेले आहेत. आणि हो, प्रेमाचे भांडणं तर होतच राहते. स्वराज लागलं, आ स्वराज लागलं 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 ना मम्माला.
कोण मारलं का?
येणं मारलं, येणे मारे, येणं मारलं
कोण मारला?
मारलं मला. पप्पी घे, पप्पी पप्पी घे ना मा, पप्पा पप्पी घे, पप्पी.
मला
पप्पाला सांग मम्माला लागलं.
पप्पा सांगताना दादा
नंतर मग गणेशजी घरी आले तर गणेशजीला मी सांगितलं की स्वराची विश हे आहे. जाताना तिने आपल्याला विश मागितलेली आहे एक, की माझं नाव तुम्ही लवकरात लवकर चेंज करून द्या. तर गणेशजीने म्हणजे आधी पण मी गणेशजीला सांगितलेलं होतं, त्याच्यामुळे गणेशजीने वकिलासोबत कन्व्हर्सेशन केलं आणि वकिलाने सांगितलं की काय काय डॉक्युमेंट्स पाहिजे काय नाही, आणि कोर्टात केस टाकावी लागते ते नाव चेंज करण्याची, आणि तिथे तिच्या पहिल्या बापालासुद्धा यावं लागणार किंवा आम्ही बोलावू आणि त्याची पण साईन द्यावी लागणार. आणि जरी त्याने साईन नाही दिली ना तरीसुद्धा नाव चेंज करता येते, कारण जो त्या मुलीचा उदरनिर्वाह करते, तिचा खर्च करते, शिक्षण, पाणी, दवाखाना जे काही. आणि माझ्याकडे डायव्हर्स पेपर आहे, त्याच्यावर त्यांनी स्पष्ट लिहून दिलेलं आहे की या मुलीच्या सोबत माझं कुठल्याही प्रकारचं नातं नाही आहे, हिची कुठलीही मी जबाबदारी स्वीकारणार नाही आहे. त्याच्यामुळे कसं आहे, जरी त्याने साईन दिली नाही तरीसुद्धा स्वराचं नाव चेंज होणार आहे. आणि स्वरानं नाव चेंज केलं की तिलासुद्धा बरं वाटणार आहे, कारण स्वराजच्या मागं गणेश धार्डीकर आहे, मग माझ्या मागे दुसरं नाव का? आणि मला पण खूप छान वाटलं की गणेशजीने होकार दिला. तर आता लवकरात लवकर तिचं नाव चेंज करण्याची प्रोसिजर चालू होणार आहे. आणि हा स्वराज बघा, घरी आल्यानंतर अशा मस्त्या करतो ना, अक्षरशः अंगावर उड्या मारतो, काय करतो, आपण झोपलो तर पोट्यावर उड्या मारतो. अशा पद्धतीने दिवसभर याच्या मस्त्या चालू असतात. नंतर हा लपून छपून किचनमध्ये जातो.
साखर साखर
काय साखर टाकतो दुधात? कोणाच्या? तुझ्या? टाक ना मग. आता तू उतरणार कसा?
आणि
आणि लहान मुलांचं कसं असते ना, नजर हटी दुर्घटना घटी, त्याच्यामुळे मुलांवर भरपूर लक्ष द्यावं लागतं. तर इथं ना त्याचं दूध थंड करायला ठेवलं होतं, त्याच्यामुळे तो गेला आणि लगेच साखरचा डबा आणला, त्याच्यात साखर टाकली. नंतर ना आज सकाळपासून माझं मूड काहीच शूट करायचं होत नाही आहे, कारण तेच म्हणजे आता तुम्ही म्हणणार रोज रोज काय तेच सांगते, स्वरा जाणार आहे, स्वनार जाणार आहे, परंतु हे जे सिच्युएशन आहे ना, परिस्थिती, हे एक आई समजू शकते. तर मी ना आज मस्तपैकी खिचडी आणि पिठलं बेसन केलेलं आहे आणि थोडंसं मला जेवावं लागते, थोडंसं स्वराजला पण जेवण द्यावं लागते. तर अशा पद्धतीने आम्ही जेवण करायला बसलेलो होतो आणि स्वराने पण स्वरा बोलली मम्मा शूट घे, मी गेल्यानंतर तू हे व्हिडिओ वगैरे बघत जा. तर आता इथं आम्ही जेवण करत आहे आणि आता आधीपेक्षा ना स्वराजच्या जेवणाकडे मी लक्ष जास्त देत आहे. आणि इथं काय आमचं जेवताना सुद्धा वाद होतो, आमचे मिनटा मिनटाला भांडणं होतात. हॅलो फ्रेंड्स, हे दाढी करता की या दाढीच्या भांडणं करू आता? कटोरा देऊ, कटोरा देऊ का?
कटोरा.
आपल्याला भिकारचं तसेच तर म्हणतात लोकांच्या दाढीला जातो का आपण कटोरा घेऊ?
भीक मागणं म्हणजे काय हे थोडी आहे, धंदा आहे ते.
सात साखर हा का? चल मग स्वरा उठ, काय पाहिजे होतं तुला गिफ्ट?
मला नाव चेंज करून पाहिजे.
कोणाचं नाव चेंज करून पाहिजे?
माझं.
कोणाचं नाव पाहिजे तुझ्या मागं?
पप्पाचं.
म्हणजे काय पूर्ण नाव सांग, काय पाहिजे?
स्वरा गणेश झारडीकर.
अच्छा का वा, करा ना माझ्या पोरीची इच्छा पुरी.
बोललो नाही का आजच वकिला सांग.
हा तर वकिलासोबत बोलणं झालेलं आहे आणि लवकरच स्वराचे डॉक्युमेंट्स आता आम्हाला द्यायला जायचं आहे. आणि तू जेव्हा आता 2 महिन्यानं तू सुट्टीत घरी येशील ना रक्षाबंधनच्या वेळेस, तेव्हा तुझं नाव चेंज झालेलं असणार, ठीक आहे?
हम्म. हम्म.
एका महिन्यातच होते ते.
एका महिन्यातच होते ती. आता आम्ही प्रोसिजर करायला टाकतो, मग भेटून जाईल.
हम्म.
तर आता काय गिफ्ट पाहिजे अजून? स्वराज ते बंद कर, आवाज कमी कर बेटा. आता आवाज कसा कमी करते, कमी कर एकदम, नाही तर मग मी बंद करते.
दुसरी विषय
किटकून किती मोठा आहे.
ते दुसरी विषय
अरे आवाज कमी कर, नाही तर मग मी बंद करते. आणि इकडे आता मग <laughs> तर हा, तर आता दुसरी विश काय?
माझा बर्थडे सेलिब्रेट करायचा.
बर्थडे तुझा 2 ऑगस्टला आहे ना.
मग आताच करायचा.
घ्या हो आता.
करू मग 17वी.
हां, 17 तारखेला संध्याकाळी तुझा बड्डे, ठीक आहे?
आणि तो ब्लॉग 2 ऑगस्टला टाकतो.
म्हणजे बड्डे सेलिब्रेट करू आणि तो ब्लॉग कधी टाकू? तुझ्या बड्डेच्या दिवशी. बरं ठीक आहे. तर चला, आज ना स्वरामुळे ना माझं डोकं काम नाही करत आहे. माझं ताल बघू शकता तुम्ही, टिकली नाही लावली मी, आंघोळ केली तशी. स्वराज आवाज कमी करता का? घ्या त्याचा मोबाईल. तर
आता चालू कर तुम्ही.
<laughs> काय म्हणते बटन गिटन.
आता चालू नाही करत तू.
तर सकाळ ते पाय, ते पाय, थांब थांब थांब, तू अरे आवाज कमी कर ना, कॉपीराईट येते माझ्या व्हिडिओवर.
अरे थांब ना.
मग गाण्याचा आवाज असला की आता ते आवाज केला की मोबाईल स्विच ऑफ. ते पाय. तर असं आहे. तर स्वरामुळे आज काहीच नाही केलं मी, माझ्या डोकंच काम करत नाही आहे. तर आता संध्याकाळी खिचडी आणि खिचडी बेसन केलं, ते जेवण वगैरे केलेलं आहे, एक रील शूट केली. आणि आता स्वराच्या दोन ज्या विश होत्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न, म्हणजे एक तर केलेलीच आहे, कारण नाव चेंज करायचं आहे त्याच्यामुळे आधी मी माझंच नाव लावत होती तर ते पण प्रोसिजर मी केलेली होती, परंतु आता स्वराचं नाव चेंज करण्याची प्रोसिजर स्टार्ट होणार आहे आणि झाल्यानंतर लवकरच मी तुम्हाला ते गुड न्यूज देणार आहे. आणि आता स्वराची इच्छा आहे की 2 ऑगस्टला तिच्या बड्डे आहे, परंतु आता साजरा करायचा आहे आणि त्याचा ब्लॉग ती म्हणते शूट करून ठेव आणि तो 2 ऑगस्टला टाक. म्हणजे रील्स पण का रील्स पण आणि ते पण आणि ते टाकायचे आहे 2 ऑगस्टला. तर ठीक आहे, तर मी आता बड्डे करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर पण करणार आहे. ओके, चलो बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. माया नवऱ्याला पहा किती टेन्शन आलं, भयानक टेन्शन आलं बिचाऱ्याले. बाय बाय करा,
तुमच्या टेन्शनच.
करता की भांडणं करू?
Bye bye.
बिचारं लेकरू माय एकटंच आहे तिथं बसलेलं.